कोणतीही पूर्वतयारी न करता आज आपण घरातील खूप कमी साहित्यापासून जाळीदार set dosa बनवतोय. तर तुम्ही पाहू शकता हा डोसा किती जाळीदार झालेला आहे. बनवायला एकदम सोपा आहे. सकाळी घाईगडबडीच्या वेळी तुम्ही 10 मिनिटात हा असा जाळीदार Spongy Dosa बनवू शकता. आणि हा डोसा इतका नरम बनतो ना की बराच वेळ हा असाच नरम राहतो, अजिबात कडक होत नाही. यासाठी हा डोसा तुम्ही मुलांना सुद्धा टिफिनमध्ये देऊ शकता. चला तर बनवायला घेऊयात. यासाठी इथे मी मिक्सिंग जार घेतलेला आहे. यामध्ये 1 वाटी मी रवा घालणार आहे. हा रवा बारीक आहे, तुमच्याकडे जाडा रवा असेल तो घातला तरी सुद्धा चालेल. सारख्याच वाटीनी पाऊण वाटी दही घेतलंय. दहीमध्ये मी थोडंसं पाणी घालून फेटून घेतलंय आणि त्यानंतर सारख्याच वाटीनी 1 वाटी पाणी घातलेलं आहे. पाणी जास्त घालायचं नाही, कमी घालायचं आणि गरज लागेल तसा पाण्याचा वापर करायचा. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं, तर मी इथे 1 चमचा मीठ घातलंय. झाकण लावून आपल्याला याची एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. तर हे बघा, एकदम बारीक मी मिक्सरला वाटून घेतलंय. आपण जसा डोसा बनवतो ना त्या प्रकारचं आपल्याला हे बॅटर पाहिजे. आता हे बॅटर आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. लक्षात असू द्या, पाण्याचा वापर अजिबात जास्त सुरुवातीला करायचा नाही, गरज लागेल तसंच पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं बॅटर होतं, यासाठी मी अर्धी वाटी फक्त पाणी घातलंय आणि हे सगळं मिक्स करून या बॅटरमध्येच घातलेलं आहे. आता हे बॅटर चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येतो. इथे पाण्याची गरज लागली तर आपण मग घालू शकतो. तर तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. आपण जसं डोसा बनवतो ना त्याच प्रकारचं आपल्याला हे बॅटर पाहिजे. झाकण ठेवून 5 मिनिटं हे बॅटर मुरण्यासाठी ठेवायचं, कारण आपण यामध्ये रवा घातलेला आहे आणि रवा फुलण्यासाठी 5 मिनिटं तर लागतातच. हे बॅटर छान फुलतंय तोपर्यंत आपण एक मस्त चटपटीत चटणी बनवायला घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी किसलेलं ओलं खोबरं घेतलंय. यानंतर 2 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचा तुकडा, 3-4 लसूणच्या पाकळ्या, 1 चमचा जिरं, 1 चमचा भाजलेली डाळ व म्हणजे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. मूठभर कोथिंबीर घालायची आणि यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मी 1 चमचा मीठ घातलंय. चटणी आपली चटपटीत होण्यासाठी अर्ध्या लिंबाचा रस पिळायचा, गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि झाकण लावून चटणी वाटून घ्यायची. तर हे बघा, मस्त आपली चटपटीत हिरवीगार चटणी तयार झालेली आहे. ही चटणी आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. ही चटणी तुम्ही अशीच खाऊ शकता, पण आता याला खमंग चटणीचा स्वाद येण्यासाठी आपण तडका देणार आहोत. तर तडका पॅनमध्ये तेल गरम केलं आहे, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं घालायचं आहे. दोघांना चांगला खमंग सुगंध यायला लागला की यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि आता ही खमंग फोडणी या चटणीवर घालायची. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे या फोडणीचा सुगंध चटणीमध्ये उतरतो. मस्त ही चटणी लागते, नक्की ट्राय करून बघा. तर आपली चटपटीत चटणी तयार झालेली आहे. यानंतर आपण डोसा बनवणार आहोत. तर यासाठी सुरुवातीलाच डोसा पॅन मी इथे गरम करायला ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे. डोसा बॅटर बघूया. तर हे डोसा बॅटर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त घट्ट झालेला आहे, रवा छान फुलून आलेला आहे. अशाच पद्धतीचं आपल्याला डोशाचं बॅटर पाहिजे. आता आपल्याला हा डोसा जो आहे तो छान मस्त जाळीदार आणि सॉफ्ट बनवायचा आहे. यासाठी यामध्ये मी 1 पॅकेट इनो घातलाय. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी फक्त 1 चमचा पाणी यावर घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इनो घालण्यापूर्वीच पॅन गरम करायला ठेवायचा आहे आणि त्यानंतर या बॅटरमध्ये इनो घालायचा आहे. म्हणजे डोसा बनवताना या डोस्याला छान जाळ्या सुटतात आणि डोसा छान फ्लफी बनतो. तर आपला इथे पॅनसुद्धा गरम झाला आहे. फटाफट याला तेल लावायचं आहे आणि ब्रशने किंवा कांदा घेऊ शकता, ग्रीस करून घ्यायचं आहे पॅनला चांगलं. आणि त्यानंतर जे आपण बॅटर बनवलं आहे इनो घालून ते एकदा मिक्स करून घ्यायचं आणि एक पळीभर बॅटर या पॅनवर घालायचं आहे. याला जास्त पसरवायचं नाही, फक्त हलक्या हातानेच याला पसरवून घ्यायचं आहे आणि स्लो गॅसची फ्लेम ठेवायची. यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे आणि 1 मिनिटभर फक्त हा डोसा चांगला एका बाजूने शेकून घ्यायचा. हा रव्याचा डोसा बनवायला जास्त वेळ लागत नाही, झटपट हा रव्याचा डोसा बनतो. तुम्ही पाहू शकता 1 मिनिटातच मस्त वरून ड्राय झालाय. आता याला पलटून घ्यायचं आहे आणि पुन्हा यावर झाकण ठेवून फक्त 1 मिनिटभर दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगला शेकून घ्यायचा. गॅसची फ्लेम इथे स्लोच ठेवलेली आहे, फास्ट करायचं नाही गॅस. 1 मिनिटानंतर वरचं झाकण काढून घ्यायचं आणि याला पुन्हा पलटून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता आपला मस्त set dosa तयार झालेला आहे. याला जाळी पाहू शकता तुम्ही किती मस्त जाळ्या आलेल्या आहेत. पहा किती सुंदर दिसतोय, जाळ्या खूपच मस्त आलेल्या आहेत. अशाच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक डोसा बनवून दाखवते. तर पॅनला चांगलं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक पळीभर बॅटर यावर घालायचं. हलक्याच हाताने पसरवून घ्यायचं, जास्त याला पसरवायचं सुद्धा नाही. झाकण ठेवायचं आहे आणि मिनिटभर एका बाजूने चांगलं शेकून घ्यायचं. त्यानंतर 1 मिनिटानंतर लीड काढायचं आहे, म्हणजे झाकण काढून घ्यायचं आणि चेक करायचं, वरून ड्राय झालाय. पहा काय मस्त जाळ्या आलेल्या आहेत.
अशा पद्धतीने मंडळी तुम्ही एकदा हा डोसा नक्की बनवून बघा. मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. डोशाला मस्त जाळी आली आहे, पलटून घेऊया आणि पुन्हा यावर झाकण ठेवून 1 मिनिटभर हा डोसा छान शेकवून घेऊया. 1 मिनिट झालेला आहे. याला रंग पहा काय मस्त आलेला आहे. पलटून घ्यायचा आहे आणि हा डोसा एका जाळीवर काढून घ्यायचा, म्हणजे एक्स्ट्राची याची वाफ जी आहे ती निघून जाते. पहा किती मस्त याला जाळ्या पडलेल्या आहेत. अशाच पद्धतीने मी सगळे डोसे बनवून घेतलेले आहेत. पाहू शकता याला किती छान जाळ्या आलेल्या आहेत. शिवाय हा डोसा एकदम नरम झालेला आहे, एकदम सॉफ्ट झालेला आहे. मुलांना तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता. बराच वेळ हा डोसा असाच नरम राहतो, अजिबात कडक होत नाही. खायला याची चव खूपच मस्त आहे. याआधी सुद्धा मी पोह्याचा set dosa अपलोड केलेला आहे. तर बऱ्याच जणांनी मला कमेंट केले होते इनो नाही वापरला तर चालेल का, तर हा डोसा बनवताना सुद्धा तुम्ही इनो वापरला नाही तरी सुद्धा चालेल. फक्त रव्याचं पीठ आहे ते 4 ते 5 तासासाठी आंबवण्यासाठी ठेवून द्यायचं, किंवा सकाळी तुम्ही जर डोसा बनवणार असाल तर रात्री हे बॅटर बनवून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही हे सकाळी झटपट डोसे बनवू शकता. मग तुम्हाला इनो वापरायची अजिबात गरज नाही. तर मंडळी, मी पोह्याचा सेट डोसासुद्धा बनवला आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की पहा. डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे. तर या पद्धतीने एकदम 10 मिनिटात झटपट बनणारा हा set dosa, जाळीदार डोसा नक्की बनवून बघा. तर आजची ही डोस्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्ही कोणत्या देशातून, कोणत्या शहरातून, कोणत्या गावातून माझा व्हिडिओ पाहताय हे सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.